शेवगाव नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 3 मधील अपक्ष उमेदवार वसीमभाई मुजावर यांच्या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे. रोड रोलर हे निवडणूक चिन्ह असलेल्या वसीम मुजावर यांना विजयी करण्याचं आवाहन त्यांच्या समर्थकांकडून करण्यात येत आहे. वसीम मुजावर यांनी गेल्या काही वर्षात प्रभागातील विविध समस्यांवर पाठपुरावा करून अनेक प्रश्न मार्गी लावल्याचा दावा समर्थकांनी केलाय. विशेषतः कोरोनाच्या काळात तसेच गरजू गोरगरिबांच्या सुखदुःखाच्या प्रसंगी त्यांनी सातत्यानं मदत केली असल्याचं सांगण्यात आलंय. प्रभागातील आवश्यक सुविधा, वेचणे आणि स्थानिक विकास कामांसाठी त्यांनी केलेली धडपड नागरिकांच्या लक्षात राहिल्यानं त्यांच्यावरील विश्वास अधिक दृढ झालाय. वसीम मुजावर यांना एकदा संधी दिल्यास ते प्रभागाचा विकास नक्कीच घडवून आणतील असा विश्वास स्थानिकांनी व्यक्त केलाय. निवडणुकीची तापमान चढत असताना प्रभाग क्रमांक 3 मधील ही लढत अधिक रंगतदार होताना दिसत आहे.
2025 मी अपक्ष उमेदवारी करीत आहे. मी प्रभाग 3मध्ये अपक्ष उमेदवार, माझं चिन्ह आहे रोड रोलर. ही सध्याची वार्ड नंबर 3ची जी परिस्थिती आहे ती आम्ही 15 वर्षापासून पाहतो. तर लाईटीची व्यवस्था नीट नाही, रस्ते पाहिले तर जागोजागी खड्डे, पाण्याची परिस्थिती आपल्या सगळ्या शेवगावकरांना माहीत आहे. तशी आम्हाला बी ती परिस्थिती माहीत आहे का प्रभाग 3मध्ये 15-15 दिवसाला पाणी येत आहे. की मी नागरिकांना आव्हान करतो का मला एक संधी द्यावी, मी हे सगळी परिस्थिती बदलण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करीन.
आज तुमच्या समोर पार्टीने एवढे मोठे दिग्गज दिग्गज नेते दिलेले आहे, काय तुम्ही त्यांना आव्हान करणार लोक?
तर मी माझ्या संघ महिला बी, वयोवृद्ध नागरिक बी आणि तरुण वर्ग बी यांनी मला इतकं आश्वासन दिलेलं आहे तर ते म्हणते वसीमभाई पक्षाचे किती बी मोठे उमेदवार का नाही असत तर तुम्ही त्याची काळजी करू नका. आम्ही तुम्हाला का भरपूर प्रचंड बहुमताने विजयी केल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आम्ही दिवस रात्र एक करू, पण तुम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करू. माझी.